Budhajirao मुळीक आपल्यासोबत आहेत. बुधाजीराव, तुम्ही मला सांगा, शेतकऱ्यांना जी आश्वासनं देण्यात आलेली आहेत त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
नाही, मी डॉक्टर Budhajirao Mulik बोलतोय. मी माझं म्हणणं काल स्पष्ट ABP MAJHA दिलं होतं. मी अजूनही सांगतो की जोपर्यंत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती होत नाही शेतीच्या पूरक व्यवसायासह, आणि तेही लहान मोठा न करता, त्यांना जे वाटतं श्रीमंत बाजूला काढायचं शोधून. दुसरा, जोपर्यंत शेतकऱ्यांना कायद्यानं बाजारभाव उत्पादन खर्च आधारित मिळत नाही, जोपर्यंत त्यांच्या पती पत्नीला पेन्शन कायद्याने मिळत नाही, तोपर्यंत अजिबात संप मागे घ्यायचा विचार सुद्धा करत नाही आम्ही कधी. हा एक पहिला भाग आहे. आणि त्याच्या इतर गोष्टीला चर्चेला वेळ देता येईल शासनाला. आता मी काय शासनात चर्चा केली नाही, पण जे आमच्या ॲडव्होकेट कमलताई सावंत भूमाता ज्या होत्या, तर त्याही सहमत नाहीत. त्या मिटिंगमध्ये होत्या रात्री, त्या सहमत नाहीत. आणि माझी शेतकऱ्यांना विनंती आहे बरं का, की कधी नाही ते आपण एकत्र झालोय आणि हातात काहीच मिळालेलं नाही. जो काय कायदा आहे त्यांना ऑर्डिनन्स काढा म्हणावं आणि मग त्याच्यावर चर्चा करू. आणि समन्वय समिती चांगली आहे, मला काही त्यांना म्हणायचं नाही, पण समन्वयाचं काम आहे, निर्णयाचं काम नाही. निर्णयाचं काम हे महाराष्ट्रातल्या 1.5 कोटी शेतकऱ्याचं आहे, ज्यांनी रस्त्यावरती दररोज हजारो कोटीचा भाजीपाला आणि दूध, आतापर्यंत शेतकरी कित्येक हजार कोटी खड्ड्यात गेले आहेत, इतक्या केसेस झालेल्या आहेत. माझं एक शेतकऱ्यांना विनंती आहे की अजिबात संप मागे घेऊ नये, हे ठाम माझं म्हणणं आहे बरं का. कारण जोपर्यंत हे होत नाही कायद्यानं, आता मी काय ते फक्त टीव्हीवरती ABP माझाच बातमी भेटली पहाटे, आणि मी 6 वाजता माझी पोस्ट माझ्या सोशल मीडियावर टाकलेली आहे, व्हॉट्सअपला आणि त्याला टाकलेली आहे, तुमच्या फेसबुकला मी टाकलेली आहे, सगळ्या 50,000 लोकांना टाकलेली आहे. चांगलं झालं ABP माझाने केलं, कारण मी पहाटे 4ला आल्यानंतर उठल्यानंतर खरं म्हणजे मला पहिला माढ्याचा शेतकऱ्याचा फोन आला, त्याला तुरुंगात घातलं होतं, त्याला सोडलं आणि तो बाहेर आल्यावर म्हटलं असं असं माघार घेतली. मी म्हटलं हे खोटं आहे आणि तुम्ही काही करू नका. आणि मग तुमच्या ABP माझा पहिली बातमी बघितली, तर बरं झालं तुम्ही आमचं घेतलं ते, आणि एवढं तुम्ही ही बातमी दिल्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो, कारण ABP माझाने फार चांगली चर्चा याच्यावर घडवून आणली, फार चांगली. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न सगळे आले. हॅलो.
खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.